महत्त्वाची. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना मे महिन्याचा जो सन्मान निधी आहे तो वितरित करण्यास आजपासून सुरुवात झाली आहे. ज्या कुठल्या ताई असतील त्यांना पैसे आले असतील तर एक कमेंट करा ताईंनो की पैसे आमच्या खात्यात जमा झालेले आहेत. हा, आणि त्यासोबत कुठल्या जिल्ह्यात पैसे जमा झाले त्याचे सुद्धा एक कमेंट करा. तुमचा जिल्हा सांगा कुठला आहे. ठीक आहे, चला बघूया आपण लाडक्या बहिणीला कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणी त्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. आत्ताचीच महत्त्वाची अपडेट आहे आणि ही अपडेट राज्याच्या महिला बाल कल्याण मंत्री आदिताई तटकरे यांनी त्यांच्या ट्विटरच्या अकाउंटवर ही माहिती दिलेली. चेक करून घ्यायचं सगळ्यांनी पैसे जमा झालेले आहेत का. ठीक आहे, हा, आणि दिसतंय का एकदा क्लिअर ते पण सांगा एकदा सगळ्यांनी. माझा आवाज येतोय का, दिसतंय का क्लिअर सगळ्या, कुठल्या जिल्ह्यात जमा झाले आणि स्क्रीनशॉट पाठवा. ज्या कुठल्या ताईंना पैसे आले असतील आत्ता आज एक 2 तासापूर्वी, तर त्या ताईने आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे त्या नंबरला स्क्रीनशॉट पाठवून द्यायचे पैसे जमा झालेले आहेत म्हणून. ठीक, चलो. दिसतंय का काही टेक्निकल इश्यू पटकन सांगून द्या. चला, आवाज येतोय का सगळ्यांना? व्यवस्थित दिसतंय का? थोडंसं काही दिसायला प्रॉब्लेम आहे. चला, थोडंसं व्यवस्थित दिसत नसेल हरकत नाहीये. ठीक आहे, त्याला झूम करून थोडंसं हे करून घ्या. चालेल, सांगतो कुठं कुठं पैसे येणार आहेत. ठीक आहे, बघा हे ट्विटरच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की आजपासून सुरुवात झाली. आता कोणकोणत्या महिलांनाही पैसे आले दाखवून सांगतो बघा, इथंच नाही तर अनेक ठिकाणी आहे. बघा, तुम्हाला आलेत का? आणि पैसे ज्या कुठल्या महिला आले असतील त्यांनी आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरवर तो स्क्रीनशॉट पाठवायचा त्या महिलांना. माझा आवाज येतोय, कमेंट करा पटकन. कुठल्या महिला आले असतील त्यांच्या नंबरवर स्क्रीनशॉट पाठवायचा. अच्छा, थोडंसं टेक्निकल इश्यू. ओके, ठीक सर. लाडक्या बहिणीला मे महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे. तर तुम्ही काय करायचं आता महिलांनो, तुम्हाला जर 1500 रुपये हेच घ्यायचं असेल, म्हणजे मे महिना आणि जून महिना दोन्ही एकत्र घ्यायचं असेल, तर तुम्ही एक तर सरकारच्या जवळचे जे कुठले असतील त्यांना, त्यासोबत 181 हा जो नंबर आहे ह्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा सगळ्या महिलांनी, ज्या कुठल्या महिला असतील त्या महिलांनी. कारण पैसे तुम्हाला मिळाले पण 1500 नाही तर आम्हाला 3000 रुपये पाहिजे. यदि तुम्ही आता प्रत्येक महिन्याला या जून महिन्याचा हप्ता तुम्ही कधी देणार आम्हाला, जुलैमध्ये देणार का? तर ते न देता आता तुम्ही मे महिन्याचा आणि जून महिन्याचा दोन्ही हप्ते आमच्या खात्यामध्ये द्या, म्हणजे जेणेकरून महिलांना थोडासा तरी आर्थिक हातभार आहे तो लागेल ताईंनो.
ठीक आहे. हा मे महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला आहे. आता किती महिलांना जमा झाला आहे तो? एक 25 लाख महिलांना जमा झाला आहे का 20 लाख महिलांना जमा झाला आहे का याच्यापेक्षा जास्त आहे का 30 लाख महिलांना जमा झाला आहे? हा, उद्या सकाळी तर येणार, काही विशेष नाही आहे त्याचं वितरण जातं. हे बघा, मी म्हणत नाही आहे, हे कोण म्हणतंय? राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री ज्या आदिती तटकरे आहेत, ह्या म्हणताय या ठिकाणी की लाडक्या बहिणीचे जे काय पैसे आहेत त्याचं आजपासून वितरण सुरू झालंय आणि आत्ताची त्यांची ट्विटरच्या माध्यमातून माहिती. मग आज ज्या कुठल्या महिला असतील 20 लाख, 25 लाख, 30 लाख ज्या महिलेला पैसे दिले असतील त्या महिलांना पैसे मिळाले. त्यापैकी कुठली महिला आपल्या चॅनलवर आली असेल, ठीक आहे, तर त्या ताईने तो स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपला पाठवायचा, जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना त्याची माहिती मिळेल. आणि त्यासोबत काळजी करू नका कुठल्याच महिलांनी, पैसे उद्या सकाळी राहिलेल्या महिलांना सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. तत्पूर्वी तुम्ही हा व्हिडिओ सगळ्या तुमच्या जे काय व्हॉट्सअपच्या महिला ग्रुप असतो त्या सगळ्या महिलांपर्यंत, लाडके बहिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. ज्या कुठल्या लाडक्या बहिणीला आज पैसे आले असतील त्यांना गुड न्यूज, उद्याच्याला राहिलेल्या ज्या कुठल्या लाडक्या बहीण त्यांना सुद्धा हे पैसे वाटप होणार आहे. ठीक आहे, आवाज येतो व्यवस्थित दिसतं का तेवढं एकदा सांगा. चला चला, रुबीना शेख उद्या मिळतील, आले नाही पैसे, रत्नागिरी जिल्ह्यातून बोलताय. स्वप्नाली आहेत, स्वप्नाली ताई येऊन जातील. आता नाही आले तर उद्या सकाळी येणार तुम्हाला. नाही आले डोंबिवली येऊन जाईल. चला, कोणी वैशाली ताई येऊन जाईल, स्नेहल आहेत, नाही आले ताई येऊन जाईल. 2027 में मिलेगा कोणी शेख सवेला शेख कोई तो है, तर 2027मध्ये नाही मिळणार तुम्हाला, सकाळी मिळून जाते. ठीक आहे, चेक करून घ्या, आता आले असतील पैसे. 2027 म्हणता म्हणता पैसे खात्यात जमा झाले असतील. चेक करायचे, सरकारने पैसे आजपासून द्यायला सुरुवात केलेली आहे, ते पैसे तुम्हाला आलेले आहेत का? हा, नागपूरमध्ये सुद्धा मिळणार आहेत, सगळीकडे पैसे, हे पैसे वाटप होणार आहे. बघा, लाडक्या तुम्हाला मे महिन्याचा जो सन्मान निधी आहे त्याचं वितरण झालेलं आहे. मंत्री आदिती तटकरेंनी माहिती दिलेली आहे. 2 तासापूर्वीची ही ट्विटरच्या माध्यमातून दिलेली माहिती तुम्ही चेक करायचं आहे की तुम्हाला पैसे आलेत का तुमच्या खात्यामध्ये, जे तुमचं आधार लिंक खातं आहे त्या खात्यात पैसे जमा झालेत का, सगळ्यांनी एकदा चेक करून घ्यायचंय. मे जून दोन्हीही देऊन टाका ताईंनो, म्हणा मे महिन्याचे आणि जून महिन्याचे दोन्ही पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात देणं गरजेचं आहे. परंतु सध्याच्याला त्यांच्या माहितीनुसार एक 1500 रुपये तुम्हाला वितरित केलेले आहेत, त्याचं वितरण त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. तुमच्या खात्यात पैसे आलेत का सगळ्या महिलांनी चेक करायचं आहे, पैसे जमा झालेत का पटपट चेक करायचं आहे आणि हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करून द्या. तो टेक्निकल इश्यू आहे, त्या टेक्निकल इश्यूमुळे तुम्हाला तो व्यवस्थित दिसत नसेल, हरकत नाही, आवाज तर येतोय. बघा, महायुती सरकारचा दृढ निश्चय, मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचं सातत्यपूर्ण मार्गदर्शन आणि महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीला दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा दमदार वाटचाल यापुढे अशीच सुरू राहणार आहे आणि यापुढेही त्या ठिकाणी लाडक्या बहिणीला पैसे ते त्यांच्या खात्यात येणार आहेत. कुठल्याही प्रकारे ही जी योजना आहे बंद होणार नाहीये. ताईंनो, योजना बंद होणार नाहीये, पैसे येतील. आणि 2100 रुपये सुद्धा तुम्हाला जे आहे तर त्याचं सुद्धा एक साधारणतः एक 2-3 महिन्यानंतर ते मिळतील तुम्हाला. आजपासून फक्त तुम्हाला एक 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा होते. चेक करून घ्यायचे पैसे जमा झालेले आहेत का. हा, पैसे कोणाला मिळणार आहेत तर ज्या महिलांना त्या ठिकाणी पात्र आहेत, योजनेच्या अटी शर्तीमध्ये बसतायत, अशाच महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. तुम्ही सुद्धा चेक करायचे पैसे कोणकोणते आणि सर्वांनी हा व्हिडिओ शेअर करायचा सगळ्या महिलांना. थोडा टेक्निकल विषय असेल दिसायला तुम्हाला हरकत नाहीये, ठीक आहे, होऊन जाईल क्लिअर होतो. लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आणि 181ला ती पण कमेंट करून द्या, ती सुद्धा तक्रार करा की गॅसचे पैसे अन्नपूर्णेचे आम्हाला मिळत नाही. ज्या महिलांना मिळत नाही त्यांना, ज्या महिलांना 10वा हप्ता आला नाही त्या ताईने सुद्धा कंप्लेंट करायची की आमच्या खात्यात 10वा हप्ता आहे तो वाटप झालेला नाही, जमा झालेला नाही, कधीपर्यंत तो हप्ता आमच्या खात्यात येणार. सगळ्या सगळ्या महिलांच्या खात्यात हे पैसे ते वितरण सुरू झाले बघा, आजपासून सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, त्यामुळे सगळ्या महिलांना इथून चेक करा. जे तुमचं आधार लिंक अकाउंट आहे, आतापर्यंत ज्या अकाउंटवर तुमचे पैसे जमा झाले तेच अकाउंट चेक करा, त्यात पैसे येतील. आणि 10वा हप्ता कोणत्या महिलांना अजून नाही मिळाला त्यांनी सुद्धा एक कमेंट करा की या जिल्ह्यातून आहे, मला 10वा हप्ता नाही मिळाला, 9वा मिळाला होता. सगळ्या महिलांच्या खात्यात हे पैसे येणार, तुम्ही चेक करून घ्या. कोणी देशी राजकुमार दादा 181 नंबरला एकदा कॉल करा, तुमची कंप्लेंट द्या त्यांना. 181 नंबरला कंप्लेंट देऊन टाका. पनवेल, रायगड सगळ्यांना येणार, रायगडला सुद्धा येतील उद्या सकाळी. पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा आरती येऊन जाईल पैसे. धाराशिवमध्ये सुद्धा येऊन जातील ना, काळजी करू नका. सगळ्या उद्या सकाळी चेक करून घ्या. अरे स्क्रीनशॉट कशाला बाबा, इथं बघा ना, ट्विटरच्या माध्यमातून स्वतः मंत्री म्हणतायत त्या खात्याच्या पैसे आजपासून सुरुवात झालेली वाटायला, मग कशाला तुम्हाला स्क्रीनशॉट आणि ग्रीनशॉट लागते. ठीक आहे, चला आज कुठल्या महिलांना पैसे आले असतील आणि त्या ताई आपल्या चॅनलवर असतील तर त्यांनी स्क्रीनशॉट पाठवा. ठीक आहे, आणि तुमच्या इतर ग्रुपला सुद्धा हा व्हिडिओ सगळ्या महिलांनी शेअर करा, जेणेकरून महिलांच्या खात्यात हे पैसे त्याचं वितरण सुरू होईल. ठीक आहे, चला गुड नाईट सगळ्यांना. थांबतो मी, थोडं टेक्निकल इश्यू आहे इथं.